केंद्रीय अर्थमंत्र्यांनी आज अर्थसंकल्प देशाचा सादर केल्याच्या नंतर त्याच्याबद्दलच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया मान्यवरांच्या आपण घेतोय, पण सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया काय त्या सुद्धा आपल्याला जाणून घ्यायच्यात. आपण थेट औरंगाबादला जाऊया. सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आहेत, त्यांच्यासोबत काही नागरिक आहेत. सिद्धार्थ, काय म्हणणं आहे लोकांचं? आज हा अर्थसंकल्प आल्यानंतर कभी कहीं खुशी कहीं गम असं सुरू आहे, औरंगाबादकरांची काय प्रतिक्रिया?
विलास, अ, बजेटची सर्वप्रथम इमिजिएट प्रति अ, जी काय प्रतिक्रिया आहे ती कभी खुशी गम नाही तर जास्त खुशीसारखी वाटायला लागली, कारण अ, हे बजेट जे आहे येणाऱ्या काळामध्ये भारताच्या अर्थशास्त्राला बूस्टर अ, देईल अशी अ, शक्यता व्यक्त केली जाते, अशी आशा व्यक्त केली जाते. माझ्यासोबत मराठवाडा चेंबर्सचे पदाधिकारी आहेत, जाजू आहेत अध्यक्ष. सर, काय म्हणाले एकंदरीत तर या बजेटबद्दल? चांगल्या प्रतिक्रिया तर येऊ लागलेल्या आहेत, मराठवाड्याच्या उद्योगासाठी काय असणार?
नाही, आता मराठवाड्याच्या उद्योगासाठी जर विचार केला किंवा एकंदरीत मराठवाड्याचा उद्योग तसा स्टील बेस उद्योग मोठा आहे इथे आणि इन्फ्रास्ट्रक्चरवर ज्यावेळेस खर्च होईल त्यावेळेस ऑफकोर्स ते पैसे पर्क्युलेट होतील स्टील इंडस्ट्रीमध्ये. म्हणजे जालना एक वन ऑफ the चार पाच टक्के स्टील हे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जालन्याला बनतं, तर त्याच्यात तो एक फायदा होईल. आणि प पंचवीस हजार किलोमीटरचे नवीन रस्ते त्यांनी प्रपोज केले, तर त्यात काही मराठवाड्याचा पार्ट येईल. आपला ग्रामीण भाग जर कनेक्ट केला गेला इफिक इफेक्टिव्हली तर जो ॲग्रो बेस आहे त्याला सुद्धा लवकर त्यांचे प्रॉडक्ट, कारण ॲग्रिकल्चर जे लॉसेस होतात बऱ्याचदा ट्रान्सपोर्ट इफिस इनइफिशियंट असल्यामुळे होतं, तर ट्रान्सपोर्ट जर इफिशियंट झालं तर त्यांना ते एक बूस्ट मिळेल. आणि खास करून इंटरनेट कनेक्टिव्हिटी वाढल्यामुळे ग्रामीण भागापर्यंत इंटरनेट कनेक्टिव्हिटी गेली तर आता सगळं इंटरनेट थ्रूच होणार आहे भविष्यात. ऑलरेडी बँकिंग इंटरनेट झाले, परीक्षा इंटरनेट व्हायला लागलेल्या आहेत, एक्झाम इंटरनेट व्हायला लागलेले आहेत. त्या दृष्टीने इंटरनेटवर जो त्यांनी एक लक्ष दिलं ते त्यात फायदा होईल. आपण जर एक अजून लक्षात ठेवलं की ते जे ॲग्रो वेस्ट आहे त्याच्यापासून जे पॅलेट बनतात त्याचासुद्धा यूज त्यांनी सात ते आठ टक्क्यापर्यंत न्यायचं ठरवलेलं आहे. आणि त्याच्या म्हणजे ती इंडस्ट्री अजून डेव्हलपच झाली नाही, ॲग्रो वेस्ट आपण जाळून टाकतो, पण ते जर गव्हर्नमेंटने इनिशिएटिव्ह घेतला आणि पॅलेट बनवायला सुरू केलं तर पॅलेट काही रॉकेट टेक्नॉलॉजी नाही आहे फार, पण ते बनवायला सुरू झालं तर त्यातून एक रेव्हेन्यू जनरेट होईल आणि त्यातून ग्रामीण भागाला फायदा होईल.
म्हणजे थोडक्यात पायाभूत सुविधा स्ट्रॉंग करण्याचं ठरवलंय बजेटमध्ये.
हो, नक्कीच पायाभूत सुविधा स्ट्रॉंग करण्यात ठरवलं आहे. हे ग्रोथ सेवन ग्रोथ इंजिन ह्या बजेटमध्ये गव्हर्नमेंटने गृहीत धरलेले आहेत. गतिशक्ती ह्या कन्सेप्टवर हे बजेट टोटलचा बनलेलं आहे आणि पंचवीस हजार किलोमीटरचे तर रस्ते होतच आहेत. त्यानंतर चारशे ट्रेन चालवल्या जाणार आहेत. One one product one station हा कन्सेप्ट राबवला जाणार आहे, म्हणजे शेतकऱ्यांचा माल पूर्ण भारतभर जाण्यासाठी त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. आणि हे ओव्हरऑल इंडस्ट्रीला ग्रोथ इंजिनच आहे. ई व्ही व्हेकल बाबतीमध्ये सुद्धा ई व्ही जे बॅटरी स्वॅपिंग जे होतं ते बऱ्याच पेंडिंग होतं, ह्या ह्याच्या बजेटमध्ये क्लिअर झालेलं आहे. ई व्ही बॅटरी स्वॅपिंग सुरू होणार आहे. त्यानंतर डिजिटल चॅनल्स दोनशे सत्तर डिजिटल चॅनल्स नवीन होणार आहेत, त्या त्या त्याद्वारे सुद्धा ह्याचा बऱ्यापैकी फायदा होणार आहे.
निश्चित. सर, सर्वसामान्यांना कसं या बजेटकडे बघायला पाहिजे? उद्योग आणि ब- पायाभूत सुविधा हे ठीक आहे, सर्वसामान्यांना बजेटकडे कसं बघायचं?
मैं नितिन गुप्ता, Vice President, Chamber of Marathwada Industry and Agriculture. बहुत बैलेंस्ड बजट है.
आ, हर एंगल से गवर्नमेंट ने मेन जो है एक्सपेंडिचर पे बहुत फोकस किया है, जिससे सबको बेनिफिट मिलता है, एक पर्टिकुलर इंडस्ट्री या एक पर्टिकुलर सेक्टर को नहीं मिलता. सो इससे बहुत बैलेंस बजट का इंडिकेशन आता है कि गवर्नमेंट का जितना ज़्यादा खर्चा होगा उतना ज़्यादा बेनिफिट ग्राउंड लेवल तक जाता है, यानी कि इंडस्ट्री को, बट ग्राउंड लेवल नीचे लोगों तक उसका बेनिफिट मिलता है. और गवर्नमेंट ने एक्सपेंडिचर पैंतीस परसेंट बढ़ाने का जो निर्णय लिया है, उससे बहुत बड़ा बूस्ट मिलेगा इकोनॉमी को. अड़सठ परसेंट डिफेंस प्रोक्योरमेंट डोमेस्टिक करने वाली है गवर्नमेंट, उससे बहुत बड़ा बूस्ट मिलेगा मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत को. गवर्नमेंट ने डिफेंस का एक्सपोर्ट चालू कर दिया है, अगेन वो बेनिफिट मिलेगा इकोनॉमी को, इंडस्ट्री को और नीचे लोगों को. बहुत बैलेंस बजट है.